नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं निमो यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, नवीन नवीन योजनांची माहिती ऑल महाराष्ट्रामध्ये मी पोहोचवत राहतो सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून. आणि मित्रांनो, लक्षात घ्या, जे काही नवीन नवीन माहिती येत असतात, नवीन नवीन योजना निघत असतात, त्याची माहिती घेत जाऊनच तुम्ही फॉर्म भरा. कुणीही आले तर त्यांना पैसे देऊ नका. पहिले पुरेपूर माहिती घेऊन घ्या की खरंच ती योजना आहे का. जशी आता योजना फॉरवर्ड होत आहे व्हॉट्सअपवर, शेळी मेंढीची ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू झालेले आहेत. तर ती योजना खरंच सुरू झाली का? सुरू झाली तर कुणासाठी आहे? ती योजना खरीच आहे का? आणि त्याच्यात किती अनुदान आहे, कुणाकुणासाठी आहे, हे सर्व माहिती घेऊन घ्या, त्याच्यानंतरच तुम्ही फॉर्म भरा. असे भरपूर सारे योजना निघत आहेत जे खरे आहेत आणि काही जे आहेत तुम्हाला पैशासाठी, तुम्हाला पैशाचा आश्वासन दाखवून तुम्हाला दहा हजार भेटणार आहे, वीस हजार भेटणार आहे असं दाखवून तुम्हाला सुद्धा फॉर्म भरले जात आहेत. ऑफलाईन फॉर्म भरले जात आहेत, बाहेरून फॉर्म घेऊन येत आहेत आणि तुम्हाला दहा हजार भेटणार आहे, वीस हजार भेटणार आहे, शिलाई मशीन भेटणार आहे किंवा या स्कीम थ्रू तुम्हाला पैसे भेटणार आहे असं सांगून पाचशे हजार रुपये पर कॅन्डिडेट पैसे नेत आहेत. तर तुम्ही काळजी घ्या स्वतःची, ती माहिती घेऊनच तुम्ही कोणतीही योजनाचा फॉर्म भरत चला. तर सध्या मी तुम्हाला सांगतो, जी शेळी मेंढीची योजना आहे ती खरी आहे की नाही, कुणासाठी आहे, कोण पात्र आहेत, किती अनुदान भेटणार आहे, किती शेळ्या मेंढ्या भेटणार आहेत, कोण कोण भरू शकणार, त्याची सर्व तुम्हाला मी माहिती देतो. सर्वात अगोदर तुम्हाला सांगतो, ही जी योजना आहे ती शेळी मेंढीची योजना, ती योजना सुरू झालेली आहे ऑनलाईन फॉर्म. परंतु ही जी योजना आहे ती सर्वांसाठी नाही आहे, तर काही लिमिटेड व्यक्ती आहेत ज्यांनी ते फॉर्म भरू शकतात. आता ते कुणासाठी आहे सर्वात अगोदर तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. इथं बघा, या योजनेचं नाव आहे राजे यशवंतराव होळकर महाशेष योजना. ही योजनेचं नाव आहे आणि ही योजना फक्त भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीकरिता ही योजना आहे. पुन्हा स्पष्ट तुम्हाला सांगतो, फक्त एन टी सी म्हणजे भटक्या जमाती क याच व्यक्ती जे त्या कॅटेगरीमध्ये जी कोणती जात येत असेल तेच लोक फॉर्म भरू शकतात, बाकीचे कोणीही भरू शकत नाही. क्लिअर झालं? त्याच्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपवर तुमच्या पाठवलं तर तुम्ही असं करू नका की फॉर्म भरून किंवा कोणत्याही लिंकवर तुम्ही टाकू नका. त्याच्यानंतर लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक असे किती अनुदान आहे, पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे त्याच्यामध्ये आणि वीस प्लस एक असा मेंढ्या नर मिळणार आहे. आणि याच्यामध्ये नर मेंढ्यांचे पंच्याहत्तर टक्के अनुदानावर मिळणार आहे. याची तुम्हाला पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगतो. ही ऑफिशियल वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट जाऊन सांगतो तुम्हाला. लक्षात घ्या, याचा ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल, अचूक फॉर्म भरून कमी पैशामध्ये घरपोच ऑनलाईन सेवा नितीन ऑनलाईन देत असते, जे निमो आहे, आमचा ॲपसुद्धा आहे. आणि माझा व्हॉट्सअप नंबर घेऊन घ्या, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. व्हॉट्सअपवर तुम्ही तुम्हाला मी डॉक्युमेंटसुद्धा सांगतो, ते डॉक्युमेंटचा फोटो काढायचा, मला सेंड करायचा, मी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरतो. याची जे काय फी असेल ते तुम्हाला फोनपे थ्रू पाठवू शकता आणि त्याच्या थ्रू तुम्हाला स्लिपसुद्धा व्हॉट्सअपवर पाठवून देतो. आता सर्वात अगोदर तुम्हाला सांगतो की याची डिटेल माहिती. याच्यात योजना आहेत, कोणत्या कोणत्या योजना ते तुम्हाला दिसतील. याच्यामध्ये चार योजना आहेत. त्याच्या खाली तुम्हाला दिसेल घटक, कोणते कोणते घटक आहेत ते तुम्हाला अठरा घटक आहेत, ज्या घटकाद्वारे तुम्ही फॉर्म भरू शकता. आता याची लाभार्थीची निवड आहे ती समित्यांमार्फत निवड केली जाते. अर्जासाठी नोंदणी करा, याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन अर्ज जे करायचा आहे त्यांच्यासाठी माहिती मिळेल. तुमच्या तालुक्याला लक्षांक आहे की नाही ते तुम्हाला इथे दिसेल, म्हणजे तुमच्या तालुक्याला किती अर्ज पात्र होतील किंवा किती लोकांना मिळेल. समजा शंभर फॉर्म भरले असतील त्याच्या किती लोकांना मिळणार आहे ते तुम्हाला जिल्हा न्याय आणि तालुका न्याय तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्याच्यानंतर खाली इथं सूचना आहे, याच्यामध्ये खूप महत्त्वाची माहिती आहे, इथं तुम्ही वाचून घ्या. पहिले फॉर्म भरायच्या पहिले तुम्हाला इथं वाचणे आवश्यक आहे. राज्यातील भटक्या जमाती क प्रवर्गासाठी राज्य यशवंतराव होळकर महाशेष योजना, चराई अनुदान योजना, शेळी मेंढी पालनाकरता एक गुंठा जागा खरेदी योजना व परसातील कुक्कुटपालन योजना मुंबई व बृह उपमुंबई हे दोन जिल्हे वगळता उर्वरित चौतीस जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता महाशेष योजनेअंतर्गत घटक एक ते तेरासाठी बघा एकूण अठरा घटक आहेत. एक ते तेरा घटकसाठी पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड व गोंदिया या जिल्ह्याकरिता लक्षांक नाही. त्याच्यामुळे एक ते तेरा घटक तुम्ही बघून घ्या आणि त्या घटकासाठी तुम्ही हे तालुके किंवा हे जिल्हे फॉर्म भरू शकत नाही. त्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता महाशेष योजनेअंतर्गत घटक चौदा व पंधरासाठी यवतमाळ, हिंगोली, गडचिरोली, नागपूर, अकोला, वाशिम, वर्धा, भंडारा, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड व गोंदिया या जिल्ह्याकरिता लक्षांक नाही. म्हणजे तुम्ही चौदा व पंधरा हे घटकासाठी तुम्ही ऑनलाईन करू शकत नाही हे जिल्हे.
सर्वात अगोदर तुम्ही पूर्ण माहिती घेऊन घ्या, त्याच्यानंतरच फॉर्म भरा. पूर्ण व्हिडिओ बघा कशा पद्धतीचा फॉर्म आहे, त्याच्यानंतरच तुम्ही फॉर्म भरा मित्रांनो. त्याच्यानंतर आहे जे अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे, तुम्ही हे महत्त्वाचं आहे, अंतिम तारीख आहे सव्वीस सप्टेंबर. म्हणजे तुम्ही सव्वीस तारखेपर्यंत दिनांक बारापासून तर तुम्ही सव्वीस तारखेपर्यंत ऑनलाईन फॉर्म भरू शकता रात्री बारा वाजेपर्यंत. त्याच्यानंतर सव्वीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला जे अर्जामध्ये बदल करायचे असेल, कोणाचं चुकीचं फॉर्म झाला, काहीही अर्जामध्ये दुरुस्त करायचे असतील तर तुम्ही सव्वीस सप्टेंबरला रात्री बारा वाजेपर्यंत दुरुस्त करू शकता. त्याच्यानंतर अर्जाची जे ऑनलाईन फॉर्म भरलेले अर्ज असतील ते अर्जाची पावती किंवा प्रत काढायची असेल तर ते तुम्ही सव्वीस तारखेच्या नंतर त्याचं फॉर्म काढून ठेवा. प्रत्येकाने लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरले आहे त्यांनी ज्या जिथं कुठे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भराल ते सव्वीसच्या नंतर तुम्ही आपला अर्ज काढून ठेवा, कारण जेव्हा केव्हा तुमचा ऑनलाईन फॉर्म तुमचा नंबर लागेल तेव्हा हा फॉर्म मागितला जाते. त्याच्यामुळे चांगलं ठेवा आणि फॉर्म काढून घ्या. त्याच्यानंतर अर्जदाराने अर्ज करण्यापूर्वी आपला जिल्हा व तालुक्यात लक्षांक आहे की नाही, म्हणजे तालुक्याला तुमचा किती लक्षांक आहे आणि लक्षांक आहे की नाही ते तुम्ही बघूनच ऑनलाईन फॉर्म भरा, कारण लक्षांक नसेल तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येणार नाही. त्याच्यानंतर याची जी लास्ट डेट आहे सव्वीस तारखेपर्यंत, तुम्ही सव्वीस तारखेपर्यंतच फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर वाढली तर भरू शकता, नाहीतर नाही भरू शकत. तुमची जी निवड आहे ते जे समित्या असतात समित्यांमार्फतच तुमची निवड केली जाते. त्याच्यानंतर तुम्हाला निवड केल्यानंतर तुम्हाला मॅसेजसुद्धा येतो आणि तुम्हाला लिस्टसुद्धा टाकली जाईल, ज्याच्या थ्रू तुमची निवड झालेली असेल त्या मॅसेजमार्फत तुम्हाला मग डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असतात. इथं अर्जदारा अर्जदाराची पावती ही अर्जदार सं तारीख संपल्याच्या नंतर सदर योजनेच्या वेबसाईटवर डाउनलोड करता येईल, लक्षात घ्या. त्याच्यानंतर या योजनेमधील अर्जदाराची प्र प्रतीक्षाधीन यादी पुढील पाच वर्षासाठी असेल. म्हणजेच याचा अर्थ काय, एकदा जर तुम्ही फॉर्म भरले तर तो पाच वर्षासाठी गृहीत धरला जातो. पाच वर्षामध्ये तुमचा फॉर्म कधीही लागू शकतो. ते काय असते, ते प्रतीक्षाधीन असते, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, वेटिंगवर असते तुमचा अर्ज. पाच वर्षामध्ये कधीही लागू शकतो. या वर्षी नाही लागला म्हणजे तुम्ही असं म्हणाल पुढच्या वर्षी पुन्हा भरतो, तसं नाही. ज्यांनी कोणी याच्या अगोदर दोन तीन वर्षा अगोदर फॉर्म भरला असेल त्यांनी डबल भरू शकत नाही. ज्यांनी फॉर्म नाही भरला त्यांनीच तुम्ही हा अर्ज करू शकता. पाच वर्षासाठी एक फॉर्म असतो. त्याच्यानंतर अधिक माहितीसुद्धा वाचून घ्या अशा पद्धतीचे. खालीसुद्धा तुम्ही बघू शकता जे योजनासाठी लागणारे बंद आहेत, म्हणजे जे अर्ज आहेत ते इथून डाउनलोड करू शकता. हे बघा, असे हे डाउनलोड करू शकता आणि त्याला अपलोड करायचे असतात हे फॉर्म. बघा, हा वाला पूर्ण याच्यात माहिती आहे आणि खाली फॉर्मसुद्धा आहेत जे तुम्ही बघा, हे पूर्ण बघून घ्यायचं. इथे तुम्हाला दाखवलं आहे किंमत वगैरे, एका याची किती किंमत आहे ते सर्व माहिती याच्यात दाखवलं आहे, तुम्ही बघून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतरच तुम्ही फॉर्म भरा. त्याच्यानंतर योजना शासन निर्णय आहे, सूचना आहेत, प्रत्येक निवड कशी होते, मेंढ्यांची संख्या, या योजनेचे कोण पात्र आहेत ते, आणि खाली सुद्धा तपशील इथं एक ते अठरा घटक दिले, जे मी आता म्हटलं आहे ते अठरा घटक कोणकोणते आहेत ते सुद्धा इथे दिलेले आहेत. त्याच्यानंतर आता वर लक्षात घ्या, तुम्हाला डॉक्युमेंट सांगतो आणि कसं फॉर्म भरता येईल ते तुम्हाला सांगतो. लक्षांक इथून तुम्ही जिल्हा आणि तालुक्या लक्षांक इथून तुम्ही चेक करू शकता. अर्जासाठी नोंदणी बघा, असं तुम्हाला फॉर्म येईल. याच्यामध्ये हे वरचं वाचून घ्या. त्याच्यानंतर नवीन अर्जदार नोंदणी आणि केलेले अर्ज तुम्ही स्टेटस इथे चेक करू शकता आणि नवीन अर्जदार नोंदणी याला क्लिक करा. आता वैयक्तिक आहे की बचत गट आहे की एफ पी ओ आहे, आपण वैयक्तिकचा पाहू. याला हे वाचून घ्या, त्याच्यानंतर बंद करा. हे सर्व डी आधार कार्ड लागेल तुम्हाला सर्वात अगोदर. बघा, डॉक्युमेंट्स लिहून घ्या, आधार कार्ड, त्याच्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर आणि ईमेल I D असली तर ठीक, नाही तर काय नाही, पण मोबाईल नंबर लागेल. तुम्ही जर अपंग असाल तर अपंगाचं प्रमाणपत्र लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या कास्टचे असाल ते कास्ट सर्टिफिकेट लागेल. कास्ट सर्टिफिकेट झाल्यानंतर राशन कार्ड असणं आवश्यक आहे. राशन कार्डचा नंबर टाकावा लागते, त्याच्यामुळे राशन कार्ड लागेल. त्याच्यानंतर बँकेचे डिटेल म्हणजे बँक पासबुक लागेल. बँक पासबुक झाल्यानंतर तुम्हाला जे तुमच्या राशन कार्डवर नावं आहेत, जेवढे सदस्य आहेत त्या सर्वांचेच आधार कार्ड लागेल. आधार कार्ड नंबर टाकावा लागते, त्याच्यामुळे आधार कार्ड लागेल. एवढे तुम्हाला डॉक्युमेंट्स लागेल. डॉक्युमेंट्स लिहून घ्या आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस. या नंबरवर महाराष्ट्रात कुठलेही जरी असेल तुरंत पण तुमचं फॉर्म भरून मिळेल आणि अचूक कमी पैशामध्ये. त्याच्यामुळे फोटो काढा फक्त आणि मला सेंड करा, बस तुमचं काम झालं. तुम्हाला अचूक फॉर्म भरून मिळेल आणि नेहमी तुम्हाला स्टेटस चेक सांगितलं जाईल, कधी लागला ते तुम्हाला मेसेज येईल आणि आम्ही सुद्धा तुम्हाला माहिती सांगतो. हे झालं तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्याचं. त्याच्यानंतर लक्षात घ्या, इथे तुम्हाला वेळापत्रक दिसेल. बारा ते सव्वीस ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तीस ते चारपर्यंत तुमची निवड होईल, तीस तारीख ते चार तारखेपर्यंत. त्याच्यानंतर ज्यांची निवड झाली त्यांना सात ते चौदा तारखेपर्यंत डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असतात. त्याच्यानंतर सोळा ते एकवीसपर्यंत तुमची पडताळणी होते डॉक्युमेंटची. त्याच्यानंतर अंतिम निवड फायनल लिस्ट केलं जाते तेवीस ते पंचवीसपर्यंत. हे सुद्धा डेट तुम्ही लक्षात ठेवा, आठवण ठेवा तुम्ही, हे सुद्धा डेट आवश्यक आहे. त्याच्यानंतर संपर्कसुद्धा दिसेल तुम्हाला, लक्षांकसुद्धा दिसेल इथे, जिल्हा तालुक्यानुसार किती लक्षांक आहे ते तुम्ही इथं पाहू शकता.
कोणत्या स्कीमसाठी किती लक्षांक आहे, झिरो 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 असं तुम्हाला इथे लक्षांक दिसेल. जिथं लक्षांक दिसेल त्यालाच तुम्ही ऑनलाईन करा, जिथं लक्षांक नाही आहे ते ऑनलाईन करू नका. लक्षात घ्या. अशा पद्धतीचं तुम्हाला फॉर्म आहे. कोणतीही अडचण आली तर फोन करा आणि माहिती सांगा. आणि नवीन नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो, खूप आवश्यक आहे यूट्यूब चॅनल आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत आणि या एन टी सी लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा, म्हणजे जेणेकरून ही स्कीम जाणार नाही. धन्यवाद मित्रांनो.